समाविष्ट केलं जातं. मी एकट्याने काही काम केलं असेल तर ती एक सार्वजनिक बाब ठरत नाही, ती इंडिव्हिज्युअल व्यक्तिगत बाब ठरते. मात्र कायदा असं म्हणतो, दोनपेक्षा जास्त व्यक्तींनी जे जे काम केलं असेल ते सर्व हे कलम चारच्या अंतर्गत मधलं काम म्हणून त्या कामाला निश्चित स्वरूप देणं हे आवश्यक आहे. त्यांच्या बैठक असतील, सल्लामसलती असतील, चर्चा असतील, निर्णय असतील, अहवाल असतील, शिफारसी असतील, या सगळ्या आपल्याकडे वार्षिक अंदाजपत्रक महाविद्यालयाची बनवली जातात. त्याच्यासाठी निधींची तरतूद केली जाते. ती तरतूद केलेली सुद्धा ऑन the paper असते, ती तरतूद सुद्धा सुमोटो डिस्क्लोजरमध्ये येते. एवढंच नव्हे, ती तरतूद मला येणाऱ्या निधी कुठून कुठून मला निधी मिळणार आहे, चार ठिकाणाहून मिळणार आहे. चार ठिकाणाहून मिळणाऱ्या निधीचं वर्गीकरण आणि तो निधीचा उल्लेख सांख्यिकी माहितीसह त्या वार्षिक अंदाजपत्रकात असायला हवा, तोही कायद्याने अभिप्रेत आहे. एवढंच नव्हे, अनुदानाचं स्वरूप, खर्च करण्याच्या नियमावल्या यासुद्धा माझ्या खा अकाउंटला नॉन सॅलरी ग्रँटमध्ये बारा लाख रुपये आणि बारा लाख रुपये खर्च करताना निकष आहेत की बारा लाख रुपये निक मला कसे खर्च करायचे आहेत, त्या निकषांची सगळी सूची ही सुद्धा सुमोटो डिस्क्लोजरमध्ये येते. मला जनमाहिती अधिकारी आणि अपील अधिकाऱ्यांना आणि प्रचार प्रधान आचार्य सर्व प्राचार्यांना विनंती करायची आहे की यातल्या सगळ्या बाबी तुम्ही काटेकोरपणे अंमलात आणत आहात. त्यामुळे तुम्हाला वेगळं यातलं सांगा सांगून मला वेळ वाया घालवायचा नाहीये. ग्रंथालयापासून परीक्षा विभागापर्यंत, संक्षिप्त माहितीपासून सी डीपर्यंत काही बनवलेल्या जे डॉक्युमेंट्स आहेत, अहवाल आहेत किंवा विद्यापीठाला सबमिट केलेले रिपोर्ट्स आहेत, हे सगळे तुमचे या कलम चारच्या सुमोटो डिस्क्लोजरमध्ये येतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाविद्यालयामध्ये कर्मचाऱ्यांच्या नामावल्या, पदं, शैक्षणिक पात्रता, वेतनाचं स्वरूप यांच्या नामावल्या यांची एक सूची फक्त मस्टरवर असते, पण ती दर्शनी भागामध्ये महाविद्यालयातल्या कर्मचाऱ्यांच्या बद्दलची सर्व महाविद्यालयामध्ये लावली लावण्याची एक अद्ययावत प्रथा आता सुरू झालेली आहे. पण जिथे जिथे कुठे याची उणीव असेल ती पूर्ण करायला हरकत नाहीये. मी नम्रपणे तुम्हाला सांगतो की हे सुमोटो डिस्क्लोजर एवढं सगळं अपडेटिंग करायचं कशासाठी, तर कायद्याने नागरिकांना दोन ज मध्ये जो अधिकार दिलाय राईट ऑफ इन्स्पेक्शनचा, तो जर काही अपडेट केलं तर ही माहिती पुन्हा खुली करायची गरज नाहीये. जेव्हा सुमोटो डिस्क्लोजरची नोटीस लागली जाते तेव्हा नागरिकांना स्वतंत्र माहिती देण्याची गरज नसते. तुम्हा सर्वांना तुमच्या संबंधातीलच कलम कलमांचा मी उल्लेख करणार आहे. कलम पाच म्हणजे तुमच्या कक्षेतला माहिती सहाय्यक आणि जनमाहिती अधिकाऱ्यांच्या नियुक्त्या होय. जनमाहिती अधिकाऱ्यांच्या नियुक्त्या केल्या आहेत किंवा नाहीत यांचं तुम्हाला तुमच्या कक्षेतल्या साही माहिती सहाय्यकाची नियुक्ती करणं हे जनमाहिती अधिकाऱ्याची जबाबदारी. आणि म्हणून कलम पाच अंतर्गत जनमाहिती अधिकारी आणि माहिती सहाय्यक हे महाविद्यालयाने स विद्यापीठाने जे घोषित केलेले आहेत त्यांच्यानुसारच बदली झाली तरी नव्याने येणारा जनमाहिती अधिकारी आणि माहिती सहाय्यक बदल्यांच्यामुळे होतं काय, मी जनमाहिती अधिकारी नाहीये, कायदा असं सांगतो मी सेवा ज्येष्ठ जो जो अधिकारी आहे तो तिथला जनमाहिती अधिकारी म्हणून काम पाहणं त्यानं अभिप्रेत आहे. माझी नियुक्ती झाली नाही आणि मी आत्ता काम पाहणार नाही असं म्हणण्याचा अधिकार या कायद्याने तुम्हाला दिलेला नाही. म्हणून सगळ्या अपीलेट ऑथॉरिटी तुमच्याकडे जनमाहिती अधिकारी, माहिती सहाय्यक आणि प्र-, प्रथम अपील अधिकारी यांच्या बद्दलचं तुमच्या जनमाहिती अधिकाऱ्याच्या कक्षाच्या दालनाच्या बाहेर तुमचं जनमाहिती अधिकाऱ्याचं नाव माहीत असायला द-, दर्शनी पाटी लावायला हवी, प्रथम अपील अधिकाऱ्याची सुद्धा पाटी लावायला हवी, त्यांचं पदनाम, पत्ता आणि फोन नंबर यांची नावं नीट निर्देशित करणं हे कलम पाच अंतर्गत तुम्हावरती कायदा अंमलबजावणीनं निर्धारित केलंय, बंधनकारक केलंय, ते तुम्ही अंमलात आणायचं आहे. मित्र हो, तुम्हा सर्वांना एक गोष्ट सांगायला हवी की, अ, कलम चारच्या अंतर्गतच ही सगळी सुमोटो डिस्क्लोजरची प्रक्रिया केल्यानंतर राईट ऑफ इन्स्पेक्शनच्या साठी सुद्धा तुम्ही तयार झाल्यानंतर तरीही कुणी एखादा महाभाग एखादा जन अर्ज घेऊन आला तर अर्ज लेटर पॅडवरचा चालत नाही. स्वतंत्र एका ए फोर कागदावर उजव्या बाजूला दहा रुपयाचं कोडपी स्टॅम्प लावलेला आणि सु एका नमुन्यामध्ये केंद्रीय माहितीचा अधिकार कायदा दोन हजार पाच जोडपत्र अ कलम सहा कंसात तीन अन्वये जनमाहिती अधिकारी अर्जदाराचे नाव, अर्जदाराचा पत्ता, माहितीचा विषय, माहितीचा तपशील, माहितीचा कालावधी, माहिती कशी हवी आहे, रजिस्टर पोस्टाने का व्यक्तिशः, अर्जदार दारिद्र्यरेषेखालील आहे काय, उजव्या बाजूला सही आणि असा आलेला अर्ज असेल तर अर्ज स्वीकारणं हे जनमाहिती अधिकाऱ्याची जबाबदारी आहे. मी अर्ज घेणार नाही. अर्ज नाकारणं, फेटाळणं हे जनमाहिती अधिकाऱ्याच्या कर्तव्याचं कलम पाचचं उल्लंघन आहे, कलम पाचचं उल्लंघन आहे. म्हणून जनमाहिती अधिकाऱ्यांनो, कुठला अर्ज म्हणजे संकट नव्हे, अर्ज म्हणजे ब्रह्मराक्षस नव्हे, अर्ज म्हणजे भूत नव्हे, अर्ज म्हणजे भीती, केवळ भीती. आपल्याकडे असलेल्या सर्व अर्जांचं निर्गतीकरण आपण इतकं सुटसुटीतपणे करू शकतो की त्यामुळे अर्ज आला की आपल्यावरती ताण येतो, भीती येते. जिथे धूर नाही तिथे अग्नी नाही, जिथे भ्रष्टाचार नाही तिथे माहितीचा अधिकार नाही, जिथे भ्रष्टाचार आहे तिथे माहितीचा अधिकार आहे, जिथे सूड आहे, बदला आहे, आकस आहे तिथे माहितीचा अधिकार आहे. माहिती no action no R T I, no corruption no R T I, no corruption no R T I ही अवस्था भारताच्या नजीकच्या कालखंडामध्ये येते आहे. भारत दोन हजार पाचला जगाच्या ट्रान्सपरन्सी इंडेक्समध्ये अठ्ठ्याऐंशीव्या क्रमांकावर होता. म्हणजे भा-, आपल्या पुढे भ्रष्टाचार न करणारं पाकिस्तान पण कमी आहे, पुढं आहे, कमी भ्रष्टाचार करणार आहे. पण आपण मात्र भ्रष्टाचार करणारे जगातले जे काही एकशे सव्वीस राष्ट्रांची क्रमवारी लावलेली आहे त्याच्यामधला अठ्ठ्याऐंशीचा क्रम आपला आता त्र्याऐंशी चौऱ्याऐंशीवा क्रमांक आलेला आहे. या ट्रान्सपरन्सी इंडेक्समुळे आप-, मला तर कधी कधी खूप आनंद होतो. भारतातली अर्थ, अर्थसाक्षरता ही जर वाढू लागली आणि भारतातला आर टी आयची चळवळ ही पब्लिक अकाउंटेबिलिटीसाठी जर, अ, पुढं न्यायला सुरुवात केली तर आपल्या देशातलं करप्शन, अ, कमी कमी होईल. करप्शन डोळ्याचं असतं, करप्शन मनाचं असतं, करप्शन शब्दांचं असतं, करप्शन निर्णयाचं असतं, करप्शन पैशाचं असतं, करप्शन वृत्तीचं असतं, करप्शन तासावर न जाण्याचं असतं, करप्शन फुकट पगार घेण्याचं असतं, करप्शन, गांधी म्हणतात भ्रष्टाचार हा एक ईश्वराचा रूप घेऊन सामान्यांचं जीवन नष्ट करणारा एक अमूर्त असा एक असा शोषणवाद आहे. आणि हा भ्रष्टाचार हा केवळ पैशाचाच असतो असं मानू नये. पैसा हे सा पैसा हे त्याच्यातलं एक भौतिक साधन आहे आणि भ्रष्टाचाराच्या निर्मूलनासाठी, अ, कायदा आला तर भ्रष्टाचार परिपूर्ण नाहीसा होईल असं, असं नाहीये. अनेक भ्रष्टाचाराच्या निर्मूलनातल्या उपायापैकी राईट ऑफ इन्फॉर्मेशन हा एक उपाय आहे. भारतातला, अ, भा-, भ्रष्टाचार हा माहितीच्या अधिकाराच्या मॅजिक स्टिकमुळे मॅजिक स्टिकमुळे नाहीसा होईल असं आपण कुणी मानू नये, आपण मानत नाहीये. पण तुम्हाला आणि मला आत्ता असं वाटतं की की माहितीच्या अधिकारामुळे देशामध्ये ट्रान्सपरन्सी वाढेल. बारा वर्षामध्ये तीन नंबरने भारत ट्रान्सपरन्सी इंडेक्स कमी झालाय आणि प्रत्येक खासदार पंचायत समितीच्या निवडणुकामध्ये सातारा जिल्ह्यामध्ये पंचायत समितीच्या निवडणुकीला एका उमेदवाराने दोन कोटी रुपये खर्च केले. दोन कोटी रुपये म्हणजे जर का तुम्हाला लोकसभेचा खासदार व्हायचा असेल तर किमान पाच दोन हजार रुपये एका मताला मत विकत घेण्याची इथली कुराजकीय पक्षांची संस्कृती आहे. मग तुम्हाला तुम्ही जेव्हा निवडणुकीला उभे राहाल तेव्हा पाच हजार रुपये एका मताला निवड द्यावे लागतील. लाल गांधी हिरवा गांधी वाटावा लागेल आणि लाल गांधी आणि हिरवा गांधी वाटल्यानंतर जर का चुकून जर ई व्ही एम मशीनवरती जर का टॅम्परिंग केलं नसेल तर कदाचित तुम्ही निवडून याल, नाहीतर अरविंद सारखं तुम्हाला सारखं ई व्ही एम मशीनला आव्हान द्यावं लागेल. आणि ई व्ही एम मशीनच्या बद्दलचा गदारोळ भारतात चालू आहे हे तुम्हाला माहीत आहे. मी तुम्हाला अरविंदच्या बद्दलचा उल्लेख केल्यामुळे त्याची मला कृतज्ञता व्यक्त करायला हवी. दोन एकोणीसशे दोन नव्याण्णव ते दोन हजारमध्ये महाबळेश्वरच्या लीज प्रॉपर्टीला maharashtra माहितीच्या अधिकार कायदा यायचाच होता, परंतु अभिलेखाच्या कायद्याच्या आधारे दहा रुपये प्रतिपाननी आम्ही अठ्ठ्याऐंशी लीज प्रॉपर्टीचे कागद घेतले. तेव्हा प्रतिपान दहा रुपये द्यायचे, म्हणजे एका लीज प्रॉपर्टीची सहा पाने साठ रुपये, साठ गुणिले अठ्ठ्याऐंशी, अशासाठी माझ्याकडे पैसे नव्हते. तेव्हा अरविंदने मला पैसे दिले होते. त्यामुळे मी तो माझा मित्र असल्यामुळे मला त्याच्याबद्दल नितांत कृतज्ञता आहे आणि त्याच्या धाडसाचा मला प्रचंड अभिमान आहे. त्याने नोकरी मला सोडायला लावली होती, पण मी सोडली नाही, त्यामुळे इकडं आलो, नाहीतर तिथं अडकलो असतो. तर हरकत नाही. पण अरविंद हा करेजियस डायनॅमिक असा भारतीय राजकीय पटलावरचा पुढच्या दशकातला वादग्रस्त राजकीय नेता आहे. त्याच्याकडे तुम्ही नीट वेगळ्या अँगलनं पाहावं, अशी एक प्रबोधनाची नव्हे तर माणसाकडे पाहण्याची दृष्टी बनवावी. सगळेच लोक वाईट नसतात, कारण आबा तात्या बापूच फक्त चांगले असतात, आपली अशी maharashtra ची संस्कृती आहे. त्यामुळे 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 सर्वांच्याकडं निरभ्र मनाने पाहावं. आपलं मन जितकं पारदर्शक आणि पिवळं वे येलो नसणार असेल तितकं आपलं जग चांगलं दिसतं. आपला चष्मा चांगला बनवण्यासाठी माहितीच्या अधिकाराचे कार्यकर्ते खूप वाईट असतात असं जनमाहिती अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. जनमाहिती अधिकारी म्हणजे नुसती झंझट, डोक्याला वैताग, बाहेरचा ताप जास्त आहे आणि माहितीच्या अधिकाराचा तापसुद्धा जास्तच आहे. हा डोक्याला ताप माहितीचा जो आहे तो ताप कमी करणं म्हणजे जनमाहिती अधिकाऱ्याने अत्यंत चांगलं काम करणं. अर्ज आला की घाबरायचं नाहीये. रजिस्टर जनमाहिती अधिकाऱ्याची घातलेले आहेत, अर्जाची तारीख दिनांक घाला, अर्जदाराचे नाव घ्या, माहितीचा विषय घ्या, माहिती कोणत्या तारखेला काढून ठेवली, पानांचं शुल्क जमा नोंदवा, माहिती भरण्याचं पत्र ज्या तारखेला दिलं त्याची तारीख लिहा, माहिती जमा केल्यानंतर जनमाहिती अधिकाऱ्याची सही शिक्का मारून त्याला कव्हरिंग लेटर घालून माहिती द्या. ही सगळी जबाबदारी जनमाहिती अधिकाऱ्याने कलम सातच्या अंतर्गत त्याला असलेले जे अधिकार आहेत त्याच्या आधारे पार पाडायचे आहेत. कलम सात म्हणजे जनमाहिती अधिकाऱ्याने पार पाडावयाच्या कर्तव्यांच्या बद्दलचे बहाल केलेले अधिकार. काय आहे कलम सातचा जनमाहिती अधिकाऱ्याचा? घाबरायचं नाही. जनमाहिती अधिकार म्हणजे तुम्हाला दिलेलं कवच कुंडल आहे. ते जनमाहिती अधिकाऱ्याने कलम सातचं पारायण करायला हवं, वाचन करायला हवं, पठण करायला हवं. सोप्या पद्धतीने जन जनमाहिती अधिकाऱ्याने काम करायचं असेल तर सात म्हणजे माझा अधिकार. काय म्हणतो जन कलम सात? कलम सात म्हणतो माझ्याकडे आलेली माहिती ही सार्वजनिक आहे का हे मी पहिल्यांदा वाचणार, ती त्रयस्थ व्यक्तीच्या संदर्भातील नाही ना हे पण मी ठरवणार, वीस वर्षापूर्वीची तर नाही ना हे पण मी ठरवणार. माहिती काढण्यासाठी जर माझ्या कार्यालयातले दहा क्लार्क दहा दिवस कामी येणार असतील तर व्हॉल्युमिनस इन्फॉर्मेशन आहे, अतिविस्तृत माहिती आहे आणि माझ्या कामाचे श्रमदिनचे दिवस वाया जाणार असतील तर ती मी माहिती काढण्यापूर्वी मी एक माझं मत बनवणार. काय मत बनवणार? की अतिविस्तृत माहिती आहे, कामाचे दिवस माझे दहा दिवस वाया जाणार आहेत, त्यामुळे ही माहिती द्यायची किंवा नाही याचं मी एक स्वतःचं मत कलम सात अंतर्गत बनवणार. माझ्या महाविद्यालयामध्ये वीस वर्षापूर्वीची माहिती पाठीमागची मागितली असेल, वीस वर्षापलीकडची, तर मी देणार नाही. बारा ऑक्टोबर दोन हजार पाच पासून पाठीमागे वीस वर्ष एवढ्याच एका माहितीला मी कायद्याने बांधील आहे. मी अतिविस्तृत श्रमदिन व कामाचे दिवस मनुष्यबळ वाया जाणार असे अशी माहिती असेल तर मी फेटाळणार, मी नाकारणार. त्रयस्थ व्यक्ती मी ठरवणार. त्रयस्थ व्यक्ती म्हणजे जनमाहिती अधिकाऱ्याच्या शिवाय दुसऱ्या कोणत्याही व्यक्तीच्या संदर्भातील माहिती मागितली असेल तर ती माहिती मी देणार नाही. त्रयस्थ व्यक्ती माझ्याशिवाय कोणती असू शकते? कोणती असू शकते? कोणतीही असू शकते. ती त्रयस्थ व्यक्ती, ती त्या त्रयस्थ व्यक्तीची माहिती त्या जन्मतारखा असतील, जातीचा दाखला असेल, लग्न केलं आहे किंवा नाही विवाहाचा दाखला असेल, माझं मा घटस्फोट असेल, मेडिकल सर्टिफिकेट असेल, डिग्री असेल, माझी पदवी असेल, माझा संवर्ग असेल, माझं माझ्या वेतनवाढी रोखल्याच्या सेवा अभिलेखामधल्या गोपनीय नोंदी असतील, माझ्या वैयक्तिक सगळ्या बाबी असतील, तर त्या सगळ्या त्रयस्थ पक्षाच्या कक्षेत थर्ड पार्टी इन्फॉर्मेशनमध्ये येतात, त्या नाकारता येतात. जनमाहिती अधिकाऱ्यांनो, तुम्हाला कवच कुंडल दिलेलं आहे थर्ड पार्टी सेलचं. थर्ड पार्टीच्या बद्दलचं आकलन जितकं तुम्ही चांगलं कराल तितकं तुम्ही कलम अकराचा मात्र वापर करायचा आहे. आणि थर कलम सातचा वापर करताना थर्ड पार्टी सेल व्यक्तीच्या बद्दलचं त्रयस्थ पक्षाची एक कार्यप्रणाली अंमलात आणायची. हो, त्रयस्थ पक्षाची माहिती मी देणार असं नाही चालणार. त्रयस्थ व्यक्ती तुम्ही एक सेकंद, मी जनमाहिती अधिकारी आहे आणि कांबळे सर इथं आहेत आणि मी आपलं बसलोय लोटे बाबा, आता त्रयस्थ व्यक्तीची माहिती आहे, मी काय करायला हवं? मी लगेच त्रयस्थ व्यक्तीला पाच दिवसात पत्र देणार की तुम्ही उभे राहा सर, तुम्ही उभे राहा. त्यांनी यांनी अर्ज केलाय माझ्याकडे. तुमचं नाव काय? जाधव सरांनी म-, मी लोटे बाबा कुठले अर्ज केला. मी मला स्वतःला लोटे बाबा म्हणतोय, जरा विनोद करायचा आहे मला. तुम्ही झोप जेवल्यानंतर माझं ऐकताय हेच माझं सन्मान आहे, म्हणून मला लोटे बाबा वगैरे असे शब्द वापरावे लागतात. लोटे बाबा लोटे बाबा करतो काय, पा कामाचा कामाचा शब्द ऐकताच येतो मला घाम. लोटे बाबा लोटे बाबा खातो काय, पाच किलो पाच किलो पुरी संगे दहा लिटर दूध, अशी एक बालकथा आहे, ते गीत आहे बडबड गीत, पण ते मला काही लागू नाही तरी मी ओढवेट कमी करायचा प्रयत्न करतोय. जाधव सरांनी माझ्याकडे अर्ज दिला, मी घेतला आणि गप्प बसलो, नाही चालणार. मी पाच दिवसात त्यांना कळवणार की जाधव सरांनी तुमच्याबद्दल वैयक्तिक माहिती मागवलेली आहे आणि त्यांनी मला त्यांना असं मी कळवणार की तुम्हाला माझा पत्र मिळाल्यानंतर दहा दिवसाच्या आत तुम्ही मला जनमाहिती अधिकाराला निर्देशित करून तुमची वैयक्तिक माहिती जाधव सरांना देऊ नये असं तुम्ही मला लेखी दहा दिवसात द्यायचं आहे. मी माझ्या अभिलेखाच्या ठिकाणी जी जनमाहिती अधिकाऱ्याची फाईल आहे तिथे ते लावायचे आहे, त्याच्यावर नोटिंग घालायचं आहे की त्रयस्थ पक्ष जाधव स कांबळे सर यांनी त्यांच्या संदर्भातली माहिती उघड करू नये असा लेखी नकार मला कळवलेला आहे. सबब आदरणीय अर्जदार खंडणी बहादर जाधव सर असा शब्द वापरणार त्यांनी त्यांना मी कळवणार की त्रयस्थ पक्षाने कलम अकरा आधारे माहिती उघड करू नये असा नकार कळवल्यामुळे आपला अर्ज निकाली काढण्यात आलेला आहे, माहिती पुरवण्यात येत नाही. मी हे प्रॅक्टिकल का सांगितलं? यातली चूक कुठं होते? चूक होते आता त्रयस्थ पक्षी कोण, पत्र कधी देऊ, नकार कसा घेऊ. जनमाहिती अधिकाऱ्यांनो, तुम्ही किती सोपं काम करत आहात, किती चांगलं काम करत आहात. सगळा कुठलाही अर्ज आला की थर्ड पार्टीमध्ये बसवा, बसवा म्हणजे बसवू नका, बसत असेल तर बसवा, माफ करा. ही खरं तर म्हणजे अदर साईडची, मी सप्लाय साईडची इन्फॉर्म, माझं व्याख्यान आहे सप्लाय साईडचं इन्फो व्याख्यान, डिमांड साईडकडून मी असं बोलणार नाही. डिमांड साईडकडून असतो तर मी सांगितलं असतं की द्यावीच लागेल, पण मी आता सप्लायड साईडकडनं मला तुम्ही बोलवलंच आहे तर मला बोलावंच लागणार आहे, तर मला माफ करा तेवढं. कारण शरद पवार साहेबांनी माझी माहिती आयुक्तपदी नाशिकसाठी शिफारस केली होती, पण विलासराव देशमुखांनी सुशील कुमारांच्या जड पारड्यामध्ये माझं काही खोकं पुढं सरकलं नाही. माझ्याकडे खोकं नव्हतंच ना, खोकं नसल्यामुळे मला नाशिकचं माहिती आयुक्तपद दोन हजार नऊला मिळालं नाही, पण राज्यपालांनी मात्र माझ्या नावाची शिफारस केली होती. त्याच संस्थेमधल्या प्राचार्यांना, त्याच संस्थेच्या प्राचार्यांना जर का मदत करताना सप्लायड साईडची मदत करता येत असेल तर मला तो अत्यानंद आहे. म्हणून मी माझं विवेचन सप्लायड साईडच्या अनुषंगाने करेन. तुम्हा सर्वांना थर्ड पार्टी इन्फॉर्मेशनचा नकार देताना हे सगळं सांगताना कलम आठ नावाची एक फार मोठी सामर्थ्य प्रदान केलेली बाब तुमच्या हातात आहे. तर ती कलम आठ काय आहे, कोणकोणती माहिती नाकारता येते? जनमाहिती अधिकाऱ्यांनो सातचे अधिकार, आठचा नकार, अकराचा थर्ड पार्टी इन्फॉर्म थर्ड पार्टी, एवढे तीनच कलम तुम्ही समजावून घ्या. कलम सात, कलम आठ, कलम अकरा आणि प्रथम अपील अधिकाऱ्यांनो कलम एकोणीस एक समजावून घ्या. मी बाकी सगळ्या बे एक बे बे दुनी चार असा काही पाढा म्हणणार नाहीये. मी आता तुम्हाला नम्रपणे कलम आठ मधील नकार नाकारण्याची तरतूद कोणकोणती आहे ती तुम्हाला सांगेन. कलम आठ मध्ये कोणकोणती माहिती नाकारता येते?
जी सार्वजनिक हिताची नाही ती सगळी माहिती नाकारता येते. ज्या माहितीमध्ये सार्वजनिक हित नाही ती माहिती नाकारता नाकारता येते. गुन्ह्याच्या तपासातील माहिती नाकारता येते, वाणिज्यविषयक गुपिते नाकारता येतात, परराष्ट्र धोरणाची माहिती नाकारता येते, अंतराळविषयक संशोधनाची माहिती नाकारता येते, दोन देशात.